नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहा कलम पाच याविषयी माहिती पाहणार आहोत. जर कोणी आपला वहिवाटीचा शेतरस्ता अडवला, नांगरला किंवा काटेरी झुडपे टाकून बंद केला किंवा माती टाकून बंद केला तर आपण मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहा कलम पाच अन्वये तहसील कार्यालय येथे अर्ज करून आपला शेतरस्ता खुला करून घेऊ शकतो. अर्जाचा नमुना पुढे दिला आहे. प्रति माननीय तहसीलदार साहेब, ज्या ठिकाणी अर्ज करायचा त्या तालुक्याचे नाव तहसील कार्यालयासमोर नमूद करावे. त्यानंतर आपला जिल्हा नमूद करावे. अर्जदार म्हणजे वादी या ठिकाणी आपले नाव नमूद करावे. गैरअर्जदार किंवा प्रतिवादी या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी तुमचा शेतरस्ता अडवला आहे त्या शेतकऱ्यांची नावे नमूद करावी. त्यानंतर विषयामध्ये आपल्या गावाचे, तालुक्याचे किंवा तालुक्याचे, जिल्ह्याचे नाव नमूद करावे आणि आपल्या कोणत्या गट नंबरमध्ये जाण्यासाठी रस्ता अडवला आहे तो गट नंबर नमूद करावा. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून मी विनंती अर्ज सादर करीत आहे की मौजे आपल्या गावाचे नाव, तालुका, जिल्हा आणि आपला गट नंबर नमूद करावा. मधील गटामध्ये जाण्यासाठी दहा फूट रुंदीचा जुना पारंपरिक वहिवाटीचा रस्ता आहे. हा रस्ता आम्ही व आमचे पूर्वज अनेक वर्षापासून वापरत आहोत. परंतु सदर रस्त्यावरून जाण्यास गैरअर्जदार यांनी खालील गटात अडथळा निर्माण केला आहे. या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी आपला रस्ता अडवला आहे त्या शेतकऱ्यांची नावे आणि गट नंबर नमूद करावा. गैरअर्जदार यांनी दिनांक, ज्या दिवशी शेतरस्ता अडवला आहे त्या दिवशीचा दिनांक नमूद करावा. रोजी रस्ता नांगरून, काटेरी झुडपे टाकून, कुंपण घालून, माती टाकून वहिवाटीचा रस्ता बंद केला आहे. सदर अडथळा सहा महिन्याच्या आतला आहे. यामुळे आम्हाला शेती जाण्या येण्यासाठी मोठा त्रास होत आहे. म्हणून मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये सदर अडथळा त्वरित दूर करून पारंपरिक वहिवाटीचा रस्ता खुला करण्याचे आदेश द्यावे ही नम्र विनंती. त्यानंतर सत्यप्रतिज्ञापत्र, मी आपले नाव, राहणार, तालुका, जिल्हा नमूद करून शपथेवर निवेदन करतो की वरील लेखी संपूर्ण मजकूर माझ्या माहितीप्रमाणे खरा व बरोबर असून तो आज रोजी प्रमाणित केला आहे. सोबत अर्जदार, गैरअर्जदार यांचे सातबारा उतारे, रस्त्यावरील अडथळा दर्शवणारे फोटो आणि नकाशा सोबत जोडावा. आपला विश्वासू अर्जदाराची सही, नाव, मोबाईल नंबर. धन्यवाद.